नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पृथ्वी. आपला जन्म झाला तेव्हापासून आपण ज्या ठिकाणी राहतो, जिथून आपल्याला अन्न, पाणी, हवा, निवारा व जीवनाचे सर्व साधन सामग्री मिळते, ती आपली पृथ्वी माता होय. विश्वात अनेक ग्रह, नक्षत्रे आहेत, परंतु जीवनास पोषक असा एकमेव ग्रह म्हणजे पृथ्वी. म्हणूनच पृथ्वीला जीवनसृष्टीचे घर असे म्हटले जाते. पृथ्वीचे वैशिष्ट्य. पृथ्वी हा सूर्यापासून तिसरा ग्रह आहे आणि तिच्या योग्य अंतरामुळे येथे जीवन शक्य झाले आहे. ना फार गरम ना फार थंड असे संतुलित तापमान पृथ्वीवर आहे. तिचा व्यास सुमारे 12,756 किमी असून ती स्वतःभोवती फिरते व सूर्याभोवती परिक्रमा करते. पृथ्वीवरील भूमी आणि पाणी यांचे प्रमाण जीवनाला पोषक आहे. खंड, बेटे, महासागर, पर्वतश्रेणी, दऱ्या व पठारे यांमुळे पृथ्वी विविधतेने नटलेली आहे. हिमालयासारखी बर्फाच्छादित उंच शिखरे आणि अमेझॉनसारखी हिरवीगार जंगले हे पृथ्वीच्या वैभवाचे दर्शन घडवतात. त्यामुळेच पृथ्वीला जीवनसृष्टीचे एकमेव निवासस्थान म्हटले जाते. जीवनदायी हवा व पाणी. पृथ्वीचे वातावरण म्हणजे तिचा सर्वात मोठा खजिना. येथे ऑक्सिजनचे प्रमाण मानव व प्राण्यांना श्वसनासाठी, तर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वनस्पतींना प्रकाश संश्लेषणासाठी पोषक आहे. त्यामुळे जीवनाचा समतोल टिकून राहतो. वातावरणामुळे आपल्याला सूर्यापासून येणाऱ्या अपायकारक किरणांपासून संरक्षण मिळते. पाणी हा पृथ्वीचा अमृत स्रोत आहे. नद्या, समुद्र, झरे, धबधबे, तलाव यांचे जाळे पृथ्वीवर पसरलेले आहे.
गंगा, यमुना, नाईल, ॲमेझॉन यांसारख्या नद्या केवळ जलस्रोत नाही, तर त्या संस्कृती, श्रद्धा व जीवनाचे प्रतीक आहेत. पाण्यामुळे शेती हिरवीगार होते, अन्नधान्य उगवते आणि जीवसृष्टी तृप्त होते. निसर्ग संपदा. पृथ्वीवर अमूल्य निसर्ग संपत्ती आहे. हिरवीगार जंगले, फुलांची बाग, सुवासिक औषधी वनस्पती, अन्नधान्य पिकवणारी सुपीक माती ही तिची देणगी आहे. सोने, चांदी, हिरे, लोह, कोळसा, तेल अशी खनिज संपत्ती पृथ्वीच्या गर्भात दडलेली आहे. या संपत्तीमुळे मानवी प्रगती शक्य झाली आहे. जैवविविधतेचे अद्भुत घर. पृथ्वीला जैवविविधतेचे पाळणाघर असे म्हटले जाते. असंख्य प्रजातींचे प्राणी, पक्षी, मासे, कीटक, झाडे व वनस्पती या भूमीवर राहतात. प्रत्येक जीव सृष्टीचा एक महत्त्वाचा घटक आहे. मोराचे नृत्य, कोकिळेचे गाणे, समुद्रातील डॉल्फिनचा खेळ, जंगलातील हरणांची धाव ही सारी दृश्ये पृथ्वीला अधिक रमणीय बनवतात. पृथ्वीचे ऋतुवैभव. पृथ्वीच्या अक्षावरील झुकावामुळे व सूर्याभोवतीच्या प्रदक्षिणेमुळे विविध ऋतू येतात. वसंत ऋतूमध्ये बहरणारे फुले, उन्हाळ्यातील ताजेतवाने करणारे आंबे, पावसाळ्यातील थंडगार सरी, हिवाळ्यातील गारवा हे सारे ऋतुवैभव पृथ्वीच्या सौंदर्यात भर घालतात. पृथ्वीचे सांस्कृतिक वैभव. मानवाने पृथ्वीवर सभ्यता व संस्कृती निर्माण केली आहे. विविध भाषा, परंपरा, कला, संगीत, साहित्य, वास्तुशिल्प या सर्वांचे मूळ पृथ्वीवरच आहे. गंगेची आरती, सह्याद्रीचे किल्ले, हिमालयाचे उंच शिखर, राजस्थानची वाळवंटे हे सर्व पृथ्वीच्या अद्वितीय सौंदर्याचे दर्शन घडवतात. भावनिक स्पर्श. पृथ्वी ही केवळ एक ग्रह नसून ती आपल्या सर्वांची आई आहे.
आई जशी आपल्या लेकरांचे संगोपन करते, तसेच पृथ्वी निस्वार्थपणे आपल्याला सर्व काही देते. त्यामुळेच पृथ्वीला धरणी माता किंवा भूमाता असे सन्मानाने संबोधले जाते. प्रत्येक सूर्योदय हा तिच्या सजीवतेचा पुरावा असतो, तर प्रत्येक संध्याकाळ हा तिच्या शांततेचा अनुभव देतो. निष्कर्ष. पृथ्वी ही सौंदर्य, संपत्ती व जीवनाचा संगम असलेला अद्वितीय ग्रह आहे. तीच आपले घर, आपली माता व आपले भविष्य आहे. निसर्गातील प्रत्येक पर्वत, नदी, फूल, पक्षी आणि प्रत्येक सजीव हे पृथ्वीच्या महानतेचे द्योतक आहे. अशा या अद्भुत पृथ्वीचा अभिमान बाळगणे हे आपले कर्तव्य आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.